Amravati शहरातील खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत पार्वतीनगर परिसरातील गणपती मंडळ बाप्पांचे विसर्जन करण्यासाठी गेले असता कुऱ्हा पोलीस स्टेशन हद्दीत मार्डी मार्गावर गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान मोठा अपघात घडला. गणेश मूर्ती विसर्जनाकरिता वर्धा नदीकडे जात असताना एम एच सत्तावीस बी एक्स अडुसष्ट पंच्याण्णव क्रमांकाचे वाहन अचानक पलटी झाले. या वाहनात बसलेले सुमारे दहा ते बारा गणेश भक्त जखमी झाले असून त्यांना तात्काळ मार्डी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पी एच सी प्राथमिक उपचार केंद्रात दाखल करण्यात आले. तेथूनच तात्काळ पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे पाठवण्यात आले आहे. घटनेची माहिती पसरताच नागरिक आणि जखमींच्या नातेवाईकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाकडे धाव घेतली. घटनेनंतर गणेश मूर्तीचे विसर्जन पुढे मार्डी येथील तलावात शांततेत करण्यात आले. स्थानिक प्रशासन व पोलिसांनी तत्परतेने मदत कार्य करत मिरवणुकीची व्यवस्था सुरळीत राखली.